गावाकडची अंडी पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. हे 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 गावाकडचे अंडे पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. आब अर्धी उगी फुकाचा, आब अर्धी उगी फुकाचा, हळूच मर्द दडी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
मंजुळा, मंजुळा, अगं का गेलीस तू त्या मकर संक्रांतीला तुझ्या माहेरी? तुला काय वाटलंच नाही का आबांच्या बद्दल? हा, अगं आबा इकडं झुरतोय. हा मंजुळा, नको नको नको, आता राहावंसं वाटत नाही. प्यार हमें किसी मोड पे ले आया हाय, नको वाटतंय, नको वाट. अगं अगं राघू बसला इकडं, मैना बसली तिकडं, दोघांच्या मनात काय गुपित ते कळायला तयार नाही. नको नको नको, ह्या अनंत वेदना फक्त फोनवर समजतील. मंजुळा, मंजुळा, मंजुळा. आ बेल तर वाजली. हा हॅलो हॅलो मंजुळा. हा हा आबा बोलतोय, तुझा आबा. अगं तुझा म्हणजे आबा बोलतोय ना, मग मनाची पद्धत असते तुझा. कशी आहेस तू? तब्येत काय म्हणतीये? आई काय म्हणतीये तुझी? अगं हे विचारायला फोन केला मी. फोन अशा करता केला, किती दिवस थांबणार आहेस अजून मुंबईला? जीवाची मुंबई तू करतेस, पण कालवा कालवा इकडं होते ना. माझी माझी नाही का सदाची? तुला आठवण येत नाही? अगं माझी, अगं मी नाही ग, सदाची आठवण येत नाही का तुला? तुला वाटत नाही का यावर्षी की जावं एकदा राहून भेटावं आपल्या दिलवराला? अगं म्हणजे सदा ना, काय राव तुम्ही, पण माझं मन तुला कधी कळणारच नाही ग. अगं माझं म्हणजे सध्याचं बोलतोय, किती वेळा तेच ते बोलायला होती मला. मंजुळा कधी येतेस? एकदा ती मकर संक्रांत माझ्या उरावर बसून गेली ती गेली. अगं खाणं नाही, पिणं नाही, दिवसभर झोपत पण नाही ग. हो का? नाही नाही, काय रातभर जाग आली ना की मग दिवसा झोप येत नाही ना, म्हणून म्हटलं. बरं बरं, कधी येतेस? कधी? परवा? परवा येतेस? 2-3 दिवसांनी येतेस? बरं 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 बरं.
उद्या? हा ये ये ये, उद्या ये. आणि एकदा आली ना की मला फक्त फोन कर.
आबा आईला
अरे एक मिनिट, एक मिनिट. काय रे, किती घाबरलो मी.
आईला
आईला मला वाटलं देवी आई देवी, मला वाटलं मागून वाघ आला काय.
हा वाघ आला आणि हा वाघ काय करतोय इथं?
हा अरे
गुलू गुलू मारतय.
बोलू बोलू
हा काय करताय? फोनवर बोलताय.
खरा, आमचं बोलणं सुरू आहे ना. अरे असं कुणाचंही बोलणं सुरू आहे का चुकीचं आहे?
मायला तुझ्या नालायक माणसं.
हा नालायक मला तुझ्या आईला म्हणतो का रे?
अहो खुशाल तुम्ही फोनवर गुलू गुलू करताय, ती बी आमच्या सदाच्या बायको बरं.
आता मला सांग, मी गुलुगुलू करीन, फुलू फुलू करीन, हुलू हुलू करीन, तुला काय घेणं पडलंय? हा
काठी काढा. नाही नाही नाही, आता ही गोष्ट मी अख्ख्या गावाला सांगत असतो.
हा ए सर का काय बोलला तर नड्याला फाशील मग.
हा तुम्ही फाशी द्या नाही तर काय बी करा, मी ही गोष्ट अख्ख्या गावाला सांगणार की सदाच्या बायकोला हा आबा बोलतोय.
हा हे देवा देवा, हे काय ना, आपण दोघं मित्र आहे का नाही?
मित्र मग आता काय आणत होता?
आहे का नाही मित्र? अरे अरे म्हणजे बोलणं ऐकून ऐकून असं म्हणून हाणवतो. पण तसं मला सांग, मी तुझ्या जीव लावतो का नाही? हे बघ, कधी मध्ये मी तुला 5-50 100 रुपये देतो का नाही?
ऐ जानी ये बात तो सही है.
आहे का नाही? आहे का नाही? हा अरे गावात महत्व मी करतो तुला. हे बघ, इकडच्या कानाचं तिकडच्या कानाला झालं पाहिजे, याचं त्याला नाही कळलं पाहिजे. काय कधीच काय बोलायचं नाही, काय असेल ते आला का?
आयला मी कुणाला काहीच बोलणार नाही, फक्त माझं एक काम करायचं, मला ढाब्यावर जेवण चारायचं.
हा ये बघ, तुझं काम करायचं बस, फक्त धाब्यावर जेवण.
हा हा,
अरे हे तुला 2 बियर धाब्यावर जेवण मी चालणार, मी चालणार
अरे वा, चला मग आताच्या आता चारा लगेच.
लगेच. चला चला, ढाबा तासाभराने उघडणार आहे. हा चल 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 चल, त्याच्या आईला जेवण.
कशी आहेत फुलं?
मस्त.
भारी ना?
हम्म.
एकाला दोन येते, वेगवेगळी येते.
मस्त वास येतोय.
काय झालंय, लोक फुलं आणतात, आम्ही फुलाची झाडच घेऊन आलोय.
सुगंध. फुलाची फांदी आणली तुम्ही.
डोक्याला ताण नको म्हणलं. कसं आहे, कोणाला काय आवडतं कोणाला काय आवडतं सांगता येत नाही.
हा. हम्म.
म्हणलं आपण हे दोन्ही घेऊन जाऊयात.
तुम्ही इकडे पहिल्यांदा आणलं मला.
पहिल्यांदा कशाचं ही माती मागं बघ की विहीर आहे आपली.
हा.
ही विहीर आहे, आपण काय आहे त्या विहिरीच्या पाठीमागं किती वेळा आपण फिरलोय. फक्त काय आणि ते काय आहे, आपण याचा दिवस मावळता आणि दिवस मावळता आल्यामुळे काय व्हायचं मागं आता त्या एवढं भरदुपारी आल्यावरती उन्हात फिरून जमणार आहे का?
हो, पण इथं नाही ना आलो. हम्म.
म्हणून आपलं सावलीत बसलो इकडे आपलं.
हो.
पण काय छान वाटतंय, वरती पक्षी किलबिल किलबिल करत्यात, त्या झाडावरती पक्षी, खाली झाडाच्या खाली पक्षी, म्हणजे झाडाच्या वर पक्षी प्रेम करतात आणि झाडाच्या खाली <laughs> असं आयला प्रेमाचा विषय म्हणलं की लय का सगळ्यांनाच लागते का प्रेम, तसं विचार केला आहे ना.
आपण हो मग सगळ्यांनाच लागतं. बरं ऐका ना, खूप दिवस झाले कविता नाही झाली.
बाकी काय म्हणतेस? अरे बापरे, कविता आयला हे आता हे कविता लय दिवस झाले झाले नाही बरं का.
हो. हम्म.
तर कविता काय बाबा, आता काय आहे कविता कोणाची ऐकू तुला, आता माझी तर काय लक्षात नाही. हा हा आमचा मित्र आहे, आम्ही दाजी म्हणतो त्याला आवडीनं, विनायक पवार.
हम्म. हम्म. हा हा. विनायक पवार? हा, त्यांचे ते मोठे मोठे पिक्चर झालेत, ख्वाडा ते.
हा तेच की मग, खोडा बबन रौंदळ त्यातले गाणे आमचे विनायक पवारनेच लिहिले आहेत.
हा ते का, ते तुमचे मित्र आहेत होय?
मित्र म्हणजे त्याच्या आईला दाजी येते, कसले गाणे लिहिलेले आहेत, बबनचे कसले, रौंदळचं कसलं, खोडाचं कसलं, लय चाटा दाजी लिहित असते आपलं असं काही ना काय.
लय मस्त लिहिलेले आहेत. हा मग. अहो तुम्ही कधी सांगायचे मला हे?
हा ते हे तुला माहिती आहे का, ते दबक्या पावलाने आली न काय ते का वाघाची शिकार, ते बी त्यांचंच आहे.
माझी मालकीन झाली. हा हा हा. हा.
तसं लय ना ते गडी आमचा विनायक पवार.
अरे बापरे, मग आता एक ऐकवा, चला आता त्यांचीच ऐकवा.
आयला आता त्यांचे ना गाणी तर सगळ्यांना माहिती आहे बरं का.
हम्म. हम्म. हम्म.
हा त्यांची कविता आहे.
हम्म. हा.
तुझ्या नजरेन टाकलाय डाव, काळजात घाव, सखे ग साजने ग. तुझ्या नजरेन टाकलाय डाव, काळजात घाव, सखे ग साजने ग. तुझ्या गालावरी खळी तिने घ्यावे किती बळी, तुझ्या गालावर खळी तिने घ्यावे किती बळी.
हम्म.
तुझ्या नावा माग येड माझं नाव, सखे ग साजने ग. तुझ्या नजरेन टाकलाय डाव, काळजात घाव, सखे ग साजने ग. कशी वाटली
मस्त, खूप मस्त झाली कविता.
ते? बाकी म्हणतेस काय, आबांचं काय चाललंय?
अरे हो, आबांचं तुम्हाला सांगायलाच विसरले.
काय झालं?
ती सदाची बायको गेली ना गावाला, मंजुळा नाही का गेली गावाला मकर संक्रांतीसाठी.
कुठं? माहेराला म्हणकी, गावाला काय म्हणती?
हा तेच ते गेली ना.
हा हा हा.
मग काय आबांचं 5 किलो वजन कमी झालं तिच्या आठवणीत रडून रडून.
अरे बायको त्या साध्याची, ती माहेराला गेली संक्रांतीला आणि तुझ्या बापाचं वजन का कमी झालंय?
ते मिस करतात तिला, तिची आठवण येते यांना.
आबाला अगं का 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 म्हणजे आबा का त्याच्या आईला त्या मंजुळाच्या प्रेमाबिमात पडला का काय?
मग काय माहिती, एवढं मला पण जीव नाही लावला तेवढं तिला लावतात ते.
मग 5 किलो वजन कमी करायला काय का एवढं का खात बीत नाही काय?
खात नाही येत, परत चहा सोडलाय, जेवत नाही, काय नाही, तसंच बसून राहतात घरात.
नुसतं टेन्शन मध्ये.
हा मग मंजुळा कधी यायची माझी, मंजुळा कधी यायची.
हा अहो लयच अवघड झाले बाबा.
हा ना.
पहिल्यांदा दुसऱ्याची बायको माहेराला गेल्याच्या नंतर तिसरा माणूस नाराज झाला मी पाहिलाय.
<laughs> अहो एवढं तर काहीच नाही. त्या दिवशी आमच्या दारावर कुत्री आली. हा कुत्री तिच्यासारखीच होती, अशी गुबगुबीत मस्त.
हम्म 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 मंजुळासारखी.
हा मंजुळासारखी.
बर हा, म्हणजे मंजुळा काय कुत्री आहे का?
<laughs> नाही हो तसं नाही, तिच्यासारखी होती म्हणलं.
<laughs> तब्येतीला.
हो तब्येतीला.
हा हा हम्म
हे आबा गेले बाहेर, तिला म्हणतात मंजुळा खूप आठवण येते ग.
<laughs> कुत्रीला नाही नाही, मग तुझा आबा गेला का सटकला गडे.
ये ग, हा ये. मग मी ओरडले त्यांना, आबा काय चाललंय म्हणलं.
सटकला सटकला आबा. चालते, लक्ष दे आबाला, नाही तर सगळी जमीन बिमीन मालमत्ता करायचा ते तुझ्या त्या मंजुळाच्या नावावर तुला द्यायचं घरातून हाकलून. हा चालते, चालायचं का आता?
नाही नाही एवढं नाही करणार. हो चला.
चला. तुझ्या नजरेन टाकलाय डाव, काळजात घाव, सखे ग साजने ग.
चल इकडून सावलीतून चल बायको इकडे.
बाई 15-20 दिवसांनी मी आले, किती बरं वाटतंय बघा आता मला.
हा. कसं आहे आपल्या इथलं वातावरण हा? मुंबईपेक्षा एकदम फ्रेश आहे का नाही?
हो ना, मोकळी हवा आहे इकडे गावाकडे कशी.
खरंय. पण बायको तुला एक सांगू का, तू जेव्हापासून मुंबईला गेलती ना माझ्या पार पोटात गोळा आला होता ग.
काय हो? हा का
अगं मला स्वप्न पडलं होतं, स्वप्न तुझा पहिला नवरा आलता आणि त्याने तुला
काय? हा अगं बया, तुम्हाला कसं कळालं?
म्हणजे खरं काय
चेष्टा केली हो. मग काय तर,
खरंय.
तुम्हाला माहिती का मकर संक्रांतीला माझ्या सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या.
हा समजा मैत्रिणी आलत्या आईला मग हा का?
हो, आम्ही खूप मज्जा केली. ती दीपाली मला भेटायला आली होती, तिने 3 लग्न केलीत.
हा दीपालीने 3 लग्न केल्यात बाबू.
मग आणि राणीने तर 4-4 बॉयफ्रेंड, 4 बॉयफ्रेंड ठेवलेत.
अयो म्हणजे एकीने 3 लग्न केले, एकीने 4-4 बॉयफ्रेंड ठेवले. मग बायको तू एक काम कर, त्यांना आता माझा नंबर दे.
मग हा कशाला
मी पुढचा नंबर लावतो ना माझा.
जास्त बोलताय?
चेष्टा चेष्टा केली बायको.
चेष्टा.
पण आहे ना, पण तुला एक सांग का बायको, तू जेव्हापासून तिकडे मुंबईला गेली ना, हे म्हणजे असं झालंय, बायको गेली माहेरी आणि नवरा हाताला काम करे.
लय बरं वाटतंय बघा मला. हा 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 काय?
अगं म्हणजे भांडे घास, स्वयंपाक कर, हातानेच करावं लागत ना.
सवय असावी म्हणलं नवऱ्याला पण.
होय.
मग बायको घरात नसल्यावरती त्यांनी सगळी कामं केली पाहिजे. मग
सासूची तब्येत कशी आहे आपल्या?
हाय बरी आहे.
बरी आहे ना?
मग माझ्या मम्मीने मला अजून 3-4 मस्त मस्त साड्या दिल्यात माहिती का?
अयो साड्या दिल्या मायला कर राव.
हो, तुम्हाला तर माहिती आहे ना माझ्या मम्मीची चॉईस कशी आहे ती.
नाही तुझी मम्मी म्हणजे लय दिलदार माणूस.
हा खड्डा इकडं तिकडं चला, समोर बघत चाललेत, पडतन खाली.
माणूस नाही बाई. आता एवढं डोक्यावर बी आहे बायको, मला कसं दिसणार? हा
मग तब्येत बरी होती ना तुमची?
हा आपल्या तब्येतीला काय बिघडलं?
म्हणजे तसं नाही, मला हे विचारायचं होतं की बाबा करमलं का माझ्या नवऱ्याला?
हा अग बायको कसं करमणार हा? तू गेल्यावर कसे कसे दिवस काढले माझं मला माहिती बायको.
काय झालं त्याच्यामध्ये? राहायची सवय ठेवा जरा एकट्याची. हात द्या मला, चाललेत वरती.
हा येऊन
अगं बाई, लय दमले बघा.
चल चल घरात.
ऊन पण किती आहे.
हा ना, लय ऊन आहे.
हा ना.
चल की.
बरं तुम्ही एक काम करा, तुम्ही वा घरात, मी आले जरा जाऊन.
हा आणि कुठं?
ते आबांकडे जाऊन आले.
आबाकड?
हा, ते त्यांनी मला आहे ना 5-50 फोन केले होते.
5-50?
त्यांना माहित होतं ना आज मी येणार आहे म्हणून. हा म्हणून.
अगं बायको, पण आत्ताच आलीस तू. कुलूप खोल, घरात चल, खाण्यापिण्याचं पाय, कपडे बदल, फ्रेश हो.
अहो एवढे दिवस मी नव्हते, मग त्या आबा बिचारा काय खाल्लं असेल त्यांनी, घरात स्वयंपाक करायला कोण नव्हतं त्यांच्या.
हा माहिती त्या आब्या डाब्याची काळजी, नवऱ्याची काय काळजी नाही का ग तुला?
मी एक काम करते, 2 तासात आले ना की मग घरात पण स्वयंपाक करते, तोपर्यंत तुम्ही जा. आणि ही बॅग पण आहे ना आतमध्ये ठेवा. हा मी जाऊन येते,
आयो अगं ऐक ना बायको, नको जाऊ ना.
तुम्ही आज जा, मी येते आबांकडे जाऊन.
अगं बायको, ए बायको, अगं येताना 2 चपात्या आण ना मला.
आले आले.
आईला काय बायको नशिबी पडले म्हणतात ना, आलंय भोगाशी भोगा आता चला.
आईला काय राव, एवढं उन्हात तानाचं बी ऊस खायला यावं लागत आहे. हा घरचं काय भेटनाच, लय अवघड झाले राव.
आय सदा सदा आईला काय जावा जावा बघल तवा सदा उसतच असतो.
हा हायला तात्या तुम्ही, तात्या हळू हळू बांधावून पडताल.
जवा बघल तवा उसत जवळ ये बाबा इथे खाली ये, इकडे ये बाबा.
हो तात्या,
अगं आयो, अगं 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 आयो, इकडे ये, इकडे.
हळू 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 पडतान पडतान.
आईला पण मी काय म्हणतो, एवढ्या उन्हात तानात कुठं हिंडताय तुम्ही?
अयो काय झालं सदा, इकडे उसाला पान द्यायला आलो आणि हे चायपाय चायपाय म्हणलं कोण चाललंय.
हा हा
परत माझ्या डोक्यात आला बिबट्या आहे काय नको, पण मला निळ्या कपडे घालून बिबट्या नसतो. मग मग लक्षात आलं आयला ऊसात चाललाय म्हणलं सदा असेल, कारण बिबट्यात दोनच, ते ऊसात दोनच माणसं येतात, एक तर बिबट्या लपाय येतो आणि सदा ऊस खायला येतो.
हा हा. तात्या तुम्हाला खरं सांगू का, ह्यो सध्या ना सध्या
चेष्टा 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 बाकी
आयला तात्या पडतो नीट.
आता काय वा याच्या मानाने कॉल मारते, लोळ पडले पाय.
हा हा पाय होय तात्या, कुठं थांबू काय?
इथे ये, खाली ये, ये बाबा इथं उभा राहा. हा आणि का काय म्हणतो बाकी बरं चाललंय का?
बरं चाललंय.
हा बाहेर सदा.
हा हा
हा तू इथे बायको सक्रातीला गेली होती, ते आली का नाही?
आली पण घरी कुठं थांबती?
हा मग
आल्याला बॅग ठेवली लगे गेली निघून.
कुठं परत मारायला?
नाही नाही, ड्युटी आबाकडं ड्युटी करते ना आबाकडे त्या.
मग म्हणजे
हा हा
आबाकडे गेली होय, म्हणजे माहेरून आली आणि घरात 5 मिनिटं बसली गेली
हा लगेच गेले. मग ते ड्युटीच ड्युटी. त्या आब्याचे मला फोन येतात आणि म्हणे ते जेवले नाही, त्यांना जाऊन स्वयंपाक करावं लागेल.
आईला मग अवघडच आहे, म्हणजे आल्याला ड्युटी चालू केली का?
हा
काही म्हण बरं कसं म्हणजे तुला बोलल्यावर राग येईल, मागच्या वेळेस पण मी तुला सांगितलं तुझी बायकोच लय चाट आहे रे, खरंच तुझी बायको चाट आहे.
काय
मला सांग आता, त्याला आता एवढी माहेरून आली, एखादा आल्या आल्या बाबा घरा आली, चला बाबा नवऱ्यापाशी बसते, चार गोष्टी बोलते, माहेराला काय झालं काय नाही झालं सगळं करते.
हा मग हा
हा, दुसऱ्या दिवशी ड्युटी जॉईन करते का नाही?
हा
आले आल्या लगेच त्याच्या आईला तो म्हणतो की घरात आले की लगेच 5 मिनिटं बसली, 5 मिनिटं बसली का नाही?
बसलीच नाही, माझ्या गळ्यात बॅग टांगली म्हणे ड्युटी ड्युटी, बाहेरच्या बाहेर.
मग बाहेरची बाहेरच गेली.
तात्या हा.
मला काय वाटतंय सदा, तुझ्या बायकोला तुझ्यापेक्षा तो झुरावाडी मिशाचा आबाच आवडलेला दिसतो.
तात्या नाही नाही नाही, हा
मी तुला काय म्हणलं होतं हं? आता मला सांग, आपलं जर नाणं खणखणीत असेल तर आपल्याला बोलता येतं. आता तुझीच बायकोला त्या आबा वाचून चैन पडणार, आता आलेल्या आबाकडे पळती सारखं हगणं मुतणं, आबा आजारी पडले आबा, हे झालं आबा, ते झालं आबा, उद्या बघता बघता आबा तुझ्या बायकोचा पोराचा बाप बनला तरी तुला कळायचं.
नाही खरं. आ
मग सिच्युएशन तशी ना.
हो तुम्हाला मग मी त्याच्यासाठी तर मागच्या वेळी म्हणलो होतं मला काहीतरी उपाय सांगा, उपाय सांगा, तुम्ही काय केलं?
तुला म्हणलं ना त्या बाया साहेबाला भेट, त्यांना सांगते सांगते.
हो तात्या, भैया साहेबाकडे गेलो, हे मी समज सांगितलं.
हां मग मग मग
भैया साहेबाच्या मागे कामाचा याप कमी आहे का?
हा ते पण आहे बरं का.
हा ते कामाच्या गडबडीत गेले असतील विसरून. ना
नाही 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 सदा, पण ह्याच्यातून काहीतरी सोल्युशन निघलं पाहिजे बरं का. त्याच्या आईला काय काय लोकांना आहे ना स्वतःच्या बायकापेक्षा दुसऱ्याच बायकाला आवडतं ऐकलं.
काय करायचं? हा ना,
खरकट काय सवयच असते लोकांना, काय काय नाही तरी.
हे बरोबर आहे तुम्ही.
या आबाचा बंदोबस्त करायचा जर म्हणलं ना आता ते कसं आहे, काटा हा काट्याने काढायचा असतो.
म्हणजे
म्हणजे आबाचा जो काटा आहे का, अरे मन असते ते, हा ते काय पण आबाचा काटा म्हणजे आबाचा काटा हा काट्याने काढायचा असतो.
आबाचा घाट? अच्छा म्हण असती का? मी म्हणलो हा काय
आणि तुला माहिती आहे का, लोहा लोहा को पिघलाता है.
महिला तात्या ऐका ना, माझ्या डोक्यावरून चाललं राव, तुम्ही काय सांगता?
हा एक काम कर,
हा
तू डायरेक्ट सपनाकडे जा.
स्वप्न कडे कसं?
आबाची पोरगी, आबाच्या पोरीला ह्या सगळा मॅटर सांग.
हा
तुला सांग कुठल्या पोरीला वाटत की आपल्या बापाचं लफडे
आणि तिने महिला झोपडलं.
नाही नाही, त्याला पटवून सांग की म्हणायचं सपनाताई माझा संसार परत तुम्ही वाचवा काहीतरी. अरे तुला सांगतो 101% सांगतो, त्या मंजुळासाठी नाही पण त्याच्या बापासाठी का व्हायना सपन्यातून काहीतरी मार्ग काढेल.
खरं मला तर वाटतंय आयला तात्या यावेळेस तरी प्लॅन होणारच ना सक्सेस.
काय लक्षात? हां, त्याच्यामुळे तू काय कर, निघ. हां नाही नाही होणार, जा तू जा, Okay good night.
Thank you thank you.
हां जा जा जा.
येऊ का तात्या? आरामशीर जा तात्या.
हा.
सपना ताई
काय रे सध्या,
आयला अहो मजाक केला मजाक.
दचकले ना मी.
अहो डचकायचं जाऊ द्या, इथं फार आयुष्याची वाट लागली माझ्या. मी तुम्हाला कुठं कुठं नाही शोधलं गावात. अहो तुम्हाला सांगतो, त्या रेल्वेच्या पटरीच्या पलीकडे गेलो तिकडं नाही, ती काळू देऊ नाही का त्याच्या मागं गेलो तिकडं नाही, त्या वड्याच्या पलीकडे गेलो तिकडं नाही. मला कोणत्याच ठेप्यावर नव्हते तुम्ही.
तुला कसे आमचे एवढे ठेपे माहिती रे?
मला माहिला तुमचे ठेपे समजा गावाला माहिती आहे सपना ताई.
भैया साहेबांना सांगून आमचे ठेपेच बदलते बघ तू.
<laughs> खरे खरे.
बरं ते जाऊ दे, काय काम काढलं?
आयला तुमच्याकडे लय महत्वाचं काम होतं बरं का स्वप्नताई.
तुझे लय महत्वाचे काम निघायला लागले रे माझ्याकडे आजकाल.
हा मग काय आता सांगायचं तुम्हाला, बायको माझी आणि परपंच तुमच्या आबाचाच चाललाय तिकडे, काय कळालं मला तर.
मी प्लॅन केला होता माग, सक्सेसफुल झाला की नाही?
महिला एक नंबर झाला तो प्लॅन.
मग मग
हायला काय सांगतो तुम्हाला, उठता उठा ना रात्रभर गाडी दिसती ढाडाडंग टटडंग ढाडाडंग टटडंग. पण एक नंबर प्लॅन दिला बरं का तुम्ही.
हा मग मग
हायला खरं हे असं व्हायला पाहिजे. पण तुम्हाला सांगतो तेव्हा वाचली बाबा बायको माझी.
हा मग बायको गेली होती ना माहेरला, आली का नाही अजून?
अहो तेच तर सांगायला आलं दुखणं. तुम्हाला सांगतो ते अशी आली मकर साखर देऊन, हा तुम्हाला सांगतो अशा मी नुसतं ते सामान ठेवलं बेगी बेगी, आणि मला म्हणती पहिलं आबाकडे जाऊन देते.
हा हा का?
आबानी म्हणे लय वेळा फोन केलेत, हा आबाचं हे काम आहे, आबाचं ते काम आहे, आबा जेवला नाही. अहो काय सांग,
काही आबांना आता 2 टाइमचं जेवायला घालून आलेत मी, खादडले आबांनी मरणाचं.
खाल्लं हायला हे म्हणजे बरं झाले.
मग
तिला आहे ना त्या आबाचा नुसता पुळका लागलाय बरं का. तुम्ही काहीतरी करा, माय बायकोला वाचव, सपनाताई वाचव.
हो हे खरंय, आबांना पण लय पुळका आहे तुझ्या बायकोचा. तुला सांगते आता 10-15 दिवस तुझी बायको नव्हती ना, 5 किलो वजन कमी झालं आबांचं.
हा हा 5 किलो.
मग चहा पी नाही, जेवत नाही करत आहेत, काय सांगायचं तुला.
हा मायला तुम्हाला सांगतो हे म्हणजे असं झाले नाही का, ते लोक म्हणत्या बायकोचं तोंड पाहिलं ना परपंच चांगला जातो, पण या आबाने असं सिद्ध केलंय बायकोचं तोंड पाहिलं परपंच चांगला जातो ना, तर कोणाच्या बायकोचं तोंड पाहतोय आबा राव, याला सांगा तुम्ही.
आबांनी तेवढं मला जीव नाही लावला, अरे माझ्या आईला पण एवढं जीव लावला असताना अजूनपर्यंत असती ती, तेवढा तुझ्या बायकोला लावता ते.
काय म्हणता? हा ना राव, तुम्ही करा ना काहीतरी प्लॅन.
खरंच काहीतरी करायलाच पाहिजे यावर, लय अति व्हायला लागलंय आबांचं.
हा वय वाचू माझ्या बायकोला काहीतरी करा ना.
ए तुझ्या बायको पण तेवढी चाठळच आहे, तुझी बायको पण.
काय म्हणता?
आबा पण जरा बोलायला लागले की तुझी बायको पण लगेच पिन लावते आबांना, लय चाठळ आहे तुझी बायको, जरा समजाव तिला.
हा जाऊ दे ना अहो सपना दे, तुम्हीच बघा पहिला परपंच आखा मोडलाय, आता दुसरं तरी चालू द्या ना नीट माझा.
खरंय तुझं पण खरंय, पण आता काय करायचं, तुझी बायको पण तशी आणि आमचे आबा पण तसेच आहेत.
मग काहीतरी करा ना सपनात प्लॅन.
बरं हा आपण एक प्लॅन करू, थांब माझ्या डोक्यात एक आयडिया आली आता, मी करते ते संध्याकाळीच प्लॅन सक्सेसफुल करते आणि उद्यापासून तुझी बायको येणार पण नाही आमच्याकडं.
हा हा काय? हा संध्याकाळ काय बोलता?
मग
महिला पण प्लॅन सांगा ना.
तुला नाही सांगणार ते, माझा मी करेन सक्सेसफुल, नको टेन्शन घेऊ सदा, बायको तुझी आता घरी राहील तुझ्या.
हा का हा का आईला एक नंबर पाय पडतो.
हा मग ए राहू दे राहू दे राहू दे राहू दे, चल चल जाऊ आता.
लय लय उपकार केले बर का. हा बरं बरं चला चला चला.
आज अशी भाजी बनवते ना, आबांनी बोटच चाटली पाहिजे. जर चव घेऊन बघू सगळं नीट आहे का.
मीठ थोडं कमी वाटतंय, जरा टाकते म्हणजे अजून चव येईल.
काय वहिनी, झाला स्वयंपाक?
हो झालाय, भाजी शिजतीये ना.
मंजुळा, ए मंजुळा, अगं झाला का स्वयंपाक?
हा आबा. हो आबा, भाजी शिजतीये, जरा थांबा.
थोडं वेळ थांबायचं. अगं किती वेळ थांबायचं आता? लई भूक लागली ग, आणि काहीतरी खायला. आणि ती सपना कुठे आहे?
मी मदत करते आबा त्यांना.
बरं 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 बरं. अरे एक काम करा, ते स्वयंपाक नसेल तर पाणी तरी पाजा मला.
जा त्यांना पाणी देऊन या वहिनी.
आता ही भाजी शिजतीये ना ताई?
मी बघते, मी लक्ष देते त्याच्याकडे, जा तुम्ही.
बरं ठीक आहे, बारीक गॅस करते मी, लक्ष ठेवा.
हा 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 चालतंय.
उत्या गेली तर बघा जरा. या आबांना पण ना
ह्या आबांना लय मंजुळ्याचं पोळका आहे ना, इतकं मीठ टाकते ना आता या भाजीमध्ये, इतकी खारट करते ना ही भाजी, एवढ्याशाने काय नाही होणार. आली का आता हे काय लाल तिखट.
लक्ष दिलं ना ताई?
हो हो दिलं लक्ष, बघा ना.
हा हा, मस्त शिजली आहे बघा भाजी.
हो मस्त शिजली आहे.
हो
अगं सपना, तू काय करतेस इकडं?
हा बा, मी मदत करतेय त्यांना.
अगं इकडे ये, लय मदत करते तेव्हा. ये इकडं
आले आले.
बस इथं. आईला तुला खरं सांगतो सपना बरं का, पस्तावा झालाय मला त्याच्या आईला ती बाई कामाला ठेवून बरं का. त्याच्या आधी येळेव जेवाय नाही, तुला नाश्ता येळेव नाही, मला जेवण येळेव नाही. फार इतकी भूक लागली ना मला, आयुष्यपत सांगतो.
तुम्हीच ठेवलंय त्यांना, भोगा आता.
आता काय करणार? अगं पोटातले पार कावळे ना ओढून मेले पार. अगं मंजुळा, अगं झालं का जेवायला?
हो आबा, ताटच करतेय.
ताट करतीये? अगं मग ताट झाला असेल तर आण ना.
हो हो आले.
तुला भूक लागली का? मला तुला माहिती ना, मला एकदा हे साखरेमुळे जेवण वेळेवर लागतं, नाही आली की चिडचिड होती माझी.
हो आबा झालंय, आणतात ते त्या, ताट वाढतात ते.
हा हा हो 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 चालेल.
हो हो आल्यात.
गरमागरम जेवण तयार.
अरे वा वा वा, हा जेवण आलं.
हे घ्या जेवा.
वा वा वा, काय भाजी आहे? आमटी. वा वा, कोबीची भाजी. सपना बेटा, तू पण खा ना जरा.
नाही आबा, मला नाही जेवायचं.
नाही, असं कसं तुला खाय, मम्मी नाही खाणार.
नाही आबा, मला उपास आहे, मला नाही जेवायचं.
उपवास आहे आज तुला?
हो
आईला आज मंगळवार कुठला उपवास? तू किती उपवास धरलाय?
आजपासून धरते, आजपासून.
आजपासून तू मंगळवार धरते?
हो.
नाही नाही नाही, हे असलं काहीतरी मला सांगू नको. एक घास तरी खा, नाही मी नाही खाणार. जा.
नाही आबा, उपवास आहे ना मला, तुम्हाला भूक लागली ना, खाऊन घ्या ना आबा, असं नका करू. जेवा जेवा पटकीने जेवा,
अहो आबा, त्यांना उपास असेल ना, तुम्ही जेवा ना.
हा होय होय, तिला ही सांगते म्हणलं उपवास असणार बरं का. हा खरं खाऊ?
जेवा जेवा तुम्ही जेवा. हा जेवा जेवा.
वा वा वा, तिथं जेवण करून घेऊ द्या. वा, वा, वा. अन्न हे परब्रह्म. हा हा, एक नंबर बरं का. तू काही म्हण बरं का, तू काय म्हण, हिच्या हाताला जादू आहे.
हो
एक नंबर जेवण. अगं अन्नपूर्णा ही अन्नपूर्णा.
जेवा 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 जेवा, तुम्ही जेवण तर करा.
हो हो, हो.
हा हा जेवा जेवा.
घेऊ मी?
कशी झाली आहे भाजी?
एक नंबर.
काय झालं आबा?
काय नाही, अजिबात काय नाही, अजिबात काय नाही.
काय होतंय का आबा तुम्हाला? मीठ कमी आहे का भाजीत?
मीठ मीठ नाही, मीठ अगं मीठ बरोबर आहे बाई, तू बस तिथं.
नाही, तिखट कमी पडलं असेल, तिखट तिखट.
हा, मिरची पावडर घाल.
अगं तू तिथं बस. एकदम एकदम चांगलं, एकदम गोड भाजी.
हा जेवा ना तुम्ही, जेवण करा.
हो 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 हो, जेवतो ना, जेवतो जेवतो.
मस्त लागते ना भाजी?
हा एक नंबर, एक गोड. हो काय तुझ्या हाताला चव आहे.
हो, स्वयंपाक कोणी बनवलाय?
अन्नपूर्णा साक्षात. अन्नपूर्णा.
जेवा ना आबा, जेवण जेवण करा तुम्ही, जेवण करा.
खात बघ, तू खाते जरा,
नाही नाही, करा तुम्ही जेवण करा.
मी खातो.
चुरून खा, चुरून खा.
नाही आता नाही, तुझीच खातो.
अहो चुरा चुरा, अहो चुरा आबा.
नाही नाही, लागत नको, मी खातो.
मी चुरून देऊ का?
मला सावकाश.
काय होतंय आबा, त्रास होतोय का तुम्हाला?
अगं काय मला माहिती आहे, मला असतो ब्लड प्रेशर, मला सावकाश खायला लागतं ना, व्यवस्थित खायला.
हळूहळू जेवा तुम्ही, घाई करू नका.
हा ठीक आहे, ठीक.
हा बरं आबा, मी जाते आता, स्वयंपाक झालाय ना.
हा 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 हा, तू जातेस घरी?
हो जाते.
झाली, मी येऊ सोडायला?
हो नको नको, तुम्ही जेवा ना, पोट भरून जेवण करा.
ये हो हो हो, जा जा.
मी उद्या येते. हा चला सपना ताई, येते मी.
हो आबा, खरंच चांगलं झालंय जेवण,
हा एक नंबर, एक नंबर जेवण झाले बघ.
एवढं चांगलं झालंय.
अगं अन्नपूर्णा तुझ्या हातामध्ये, अन्नपूर्णा एक नंबर.
खा तुम्हीच, तुम्हाला काही पण चांगलं लागतं.
हा अगं पण ऐक ना, मी काय बोलतो ऐक ना. ए सपना, ऐक का? अरे 15 वर्ष जेलमध्ये काढली, पण एवढं खारट आणि तिखट कधीच नव्हतं जेवण रे. साखर. अयो अयो, जुना आता काय करते? काय हे काय? अरे देवा.
यात्रा जत्रा पारावरती रोज कुटाणा होतो, गावातील सावळा गोंधळ तालुक्याला जातो. यात्रा जत्रा पारावरती रोज कुटाणा होतो, गावातील सावळा गोंधळ तालुक्याला जातो. तालुक्याचा नेता गल्लीत, अरे तालुक्याचा नेता गल्लीत लावून देतो लढी. chandal chaukdi, chandal chaukdi.